सार्वजनिक विद्यामंदिरात माजी विद्यार्थ्यांचे वीस वर्षांनी भावनिक स्नेहसंमेलन. चला पुन्हा शाळेत जाऊया या ब्रीदवाक्याखाली विद्यार्थ्यांची भावनिक भेट. पेणेतील सार्वजनिक विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज येथे रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दोन हजार चार आणि दोन हजार पाच या शैक्षणिक वर्षांतील इयत्ता दहावीचे माजी विद्यार्थी मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात एकत्र आले. वीस वर्षांनी पुन्हा एकत्र येऊया, चला पुन्हा शाळेत जाऊया, जुन्या आठवणींना उजाळा देऊया या ब्रीदवाक्याखाली आयोजित या स्नेहसंमेलनात जुन्या आठवणींनी शाळेचा परिसर उजळून निघाला. सर्व माजी विद्यार्थ्यांनी सकाळी शाळेत एकत्र जमून वर्गात रांगोळी काढत सजावट केली. त्यानंतर वर्गात सर्व शिक्षकांचे पुष्पवर्षावाने स्वागत करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष पी डी पाटील सर व मुख्याध्यापक नाईक सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. माजी विद्यार्थिनी सीमा पाटील हिच्या गणेश वंदनाने व सामूहिक राष्ट्रगीताने स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिवंगत शिक्षक एल डी म्हात्रे सर व पवार सर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी वर्गशिक्षक मनोहर म्हात्रे सरांनी विद्यार्थ्यांची हजेरी घेतली आणि सर्वांनी आपला परिचय देत सद्यस्थितीबद्दल माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात पी डी पाटील सरांनी सांगितले की वीस वर्षांनंतर पुन्हा आपल्या विद्यार्थ्यांना भेटणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. शाळेची नवीन इमारत झाल्यानंतर तुमच्या पावलांनी पुन्हा या संकुलात पाऊल टाकले हा आनंद अवर्णनीय असल्याचे सांगितले. तर गावडे मॅडम यांनी देखील या बॅचच्या एकत्रित प्रयत्नांचे कौतुक करत ही बॅच कायम लक्षात राहील असे भावनिक मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार कडू यांनी केले, तर आयोजनात अरुणा कचरे, पंकज पाटील, करुणा घरत, अरुण कचरे, महादू भोसले आदी माजी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सर्वांना एकत्र आणण्याचे मोलाचे कार्य अरुणा कचरे हिने केल्याबद्दल शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तिचे विशेष कौतुक केले. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.